नमस्कार, मी मंजुषा, manjusha shivan class मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे, मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की आपण ऑनलाईन शिवण क्लास live मध्ये चालू करणार आहोत. तर त्याविषयी मी आज माहिती देणार आहे. तारीख तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की एक मे पासून आपण ऑनलाईन शिवण क्लास चालू करणार आहोत असं. आणि बऱ्याचशा आपल्याला कमेंट आलेले आहेत की टाइम सांगा ताई, तर मी आज टाइम सांगणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी लागणारं साहित्य पण सांगणार आहे. तर त्यासाठी आज सर्वात आधी आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते कात्री लागेल तुम्हाला, कात्री, टेप, आर्महोल कर्व, एक वही सुद्धा लागणार आहे. वही तुम्हाला अशा प्रकारे लागेल की एक जे पेज असतं ते पूर्ण व्हाईट असतं आणि दुसरं पेज वरती लाईन असतात, जेणेकरून तुम्हाला ड्रॉ करता येईल. आणि दाखव मी तुम्हाला वही पण दाखवते कशा पद्धतीची वही तुम्हाला लागेल. हे बघा, अशा पद्धतीने वही लागणार आहे तुम्हाला. एक पेज पूर्ण व्हाईट येतं आणि एक पेज पूर्ण लाईन येतं, अशा प्रकारे वही लागेल. तर मी वही अशी का लागेल तेही दाखवते तुम्हाला. डायग्राम काढलेत मी काही, असे डायग्राम आपल्याला काढायला लागणार आहेत. आणि दुसरं जे पेज आहे ते लिहायला लागणार आहे, तेही दाखवते मी. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ही जी वही लागणार आहे ती डायग्राम काढण्यासाठी लागणार आहे, जेणेकरून आपण कुठल्या प्रकाराचा blouse शिवतोय किंवा शिकतोय किंवा ड्राफ्टिंग करतोय, ड्राफ्ट साठी आपल्याला ही वही लागणार आहे. अशा पद्धतीच्या आपल्याला आकृत्या काढायच्या आहेत. मी आकृतींचे फोटो सुद्धा दाखवणार आहे आणि व्हाईट बोर्ड वरती सगळं तुम्हाला टिक करून दाखवेल की आपल्याला आकृती कशी काढायची असते. त्याच्या पुढे आपल्याला आपल्या पद्धतीने लिहायचं असतं. हे मी माझ्या पद्धतीने लिहिलंय, तुम्हाला तुमच्या पद्धतीने लिहायचंय. तर झिरो ते एक काय, झिरो ते दोन कुठलं माप असतं, हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला वही लागणार आहे, एक पट्टी लागणार आहे. वही तर मी तुम्हाला दाखवलेली कशासाठी लागणार आहे, हे फक्त तुम्हाला फोर टकचे ड्राफ्टिंग दाखवले मी तुम्हाला. असेच कटोरीचे आहेत, प्रिन्स कटचे आहेत, फोर टकचे आहेत, असेच वेगवेगळ्या प्रकाराचे तुम्हाला ड्राफ्टिंग बघायला मिळतील. तशीच आपल्याला अशा पद्धतीने स्केल लागणार आहे, एक नोटबुक, स्केल, कात्री, तुमच्याकडे जी काही कात्री असेल ती का कात्री तुम्ही घेऊ शकता. तसं काही नाही की अशीच कात्री हवी तुम्हाला, तर एक कात्री लागेल. आर्महोल कर्व, आर्महोल कर्व तर प्रत्येकाला माहिती, फ्रेंच कर्व, आर्महोल कर्व. तर अशा पद्धतीने माझ्याकडे ही खूप जुनी आर्महोल कर्व आहे. तर अशा प्रकारे एक आर्महोल कर्व येते, फ्रेंच कर्व पण येते. फ्रेंच कर्व आणि आर्महोल कर्व दोघंही हवे आहेत आपल्याला, कारण गळ्याला आकार देण्यासाठी लागते ती पण. एक फ्रेंच कर्व आहे आणि एक आर्महोल कर्व आहे. ही मुंड्याला शेप देण्यासाठी यूज करता येते आणि ही गळ्याला. तर अशा पद्धतीने या दोन आपल्याला पट्ट्या लागणार आहेत. एक पेन्सिल लागणार आहे, एक इरेझर लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला या वस्तू लागणार आहे. टेप, टेप सुद्धा आपल्याला मेजरिंग टेप हवा आहे.
तर पहिल्या दिवसापासून मी तुम्हाला सांगणार आहे की कशा पद्धतीने आपण माप घेतो, किंवा तुम्हाला बऱ्याचशा महिला आहेत त्यांना तर मेजरमेंट माहित नसतं की कसं मेजरमेंट काढायचं असतं, किंवा झिरो पासून जसं म्हणतो आपण की झिरो पासून टेप विषयी माहिती ही सगळी मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे साहित्य लागणार आहे. पेन, पेन्सिल हे आवर्जून घ्या आणि कागद तुम्हाला लागणार आहे. मी ज्या दिवशी आता समजा तुमचा live class घेणार आहे तेव्हा तुम्हाला काहीही करायचं नाही. मी जे शिकवेल ते तुम्हाला आधी ऐकून घ्यायचं आहे. डिटेलमध्ये ऐकून घेतल्यानंतर तुम्हाला नंतर वेळ असेल तेव्हा तुम्हाला परत व्हिडिओ बघून कटिंग करायची. आपले व्हिडिओ सुद्धा ते शेअर होणार आहेत. जे मी लाईव्ह मध्ये घेणार आहे त्याचे व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज मिळून जातील. आणि आज मी जसं live class घेतला तुमचा तसंच तुम्हाला दोन दिवस मी तुम्हाला वेळ देणार आहे विचार करण्यासाठी, आणि तुमच्या ज्या काही चुका आहेत किंवा तुम्हाला काही कळत नसेल ते मला दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे दुसऱ्या दिवशी मला कमेंट करून सांगायचे. त्या कमेंटवरून मी सगळ्यांचे प्रश्नांचे उत्तर देणार आहे आणि कमेंटवरती सगळ्यांनी आपले नाव लिहायचे जेणेकरून मला नाव घेता येईल. तर पहिला जो दिवस राहील आपला त्याच्यामध्ये मी आता बऱ्याचशा महिला आहेत की लाईव्ह असल्यावरती हाय वगैरे टाकतील तर मला प्रत्येकाला रिप्लाय देणं होणार नाहीये, म्हणून कोणी राग मानू नका की ताई मी तुम्हाला हाय पाठवलं तुम्ही माझं नाव घेतलंच नाही, तर असं करू नका. तर प्रत्येकाला मी रिप्लाय देऊ शकत नाही. रिप्लाय जर देत बसली तर आपला class असाच निघून जाईल, जे आपल्याला शिकायचे ते शिकायला मिळणार नाही. आणि जेव्हा आपण live class घेऊ तेव्हा प्रत्येकाने लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचंय. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, रोजची जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला येईल. आणि आता मेन मुद्दा म्हणजे आपण जो टाइम ठरवला आहे, पोल टाकलेला होता मी युट्यूब वरती, तर ते पोल वरती बऱ्याच जणांनी वोटिंग केलेलं आहे एक वाजेच्या टाइमाला, म्हणजे सगळ्यात जास्त वोटिंग आलेलं आहे आपल्याला दुपारचा एक वाजेचा टाइम, तर आपण दुपारचा एक वाजेचा टाइम ठेवणार आहोत. तर हा टाइम एक वाजेचा आहे आणि एक तारखेपासून आपले लाईव्ह शिवण क्लास चालू होणार आहे. तुमचे जे प्रश्न असतील आधी तर माझं सगळं ऐकून घ्यायचंय जेव्हा मी शिकवेल तेव्हा, आणि नंतर तुम्हाला जेव्हा आपला class संपल्यानंतर तुम्हाला मी सांगेल त्या पद्धतीने कटिंग करायची, पुन्हा मी एकदा सांगते त्या पद्धतीने कटिंग करायची तुम्हाला. आणि जेव्हा तुम्हाला व्हिडिओ बघताना काही शंका वाटल्या त्या शंका लिहून ठेवायच्या आहे आणि कमेंटमध्ये मला सांगायच्या आहेत, म्हणजे त्या दुसऱ्या दिवशी मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. ज्या तुमच्या काही शंका असतील त्या शंका सुद्धा मी तुमच्या दूर करणार आहे. आणि व्हिडिओ बघायला मी दोन दिवस देणार आहे जेणेकरून तुम्हाला स्टेप बाय स्टेप जाता येईल आणि झिरो पासून पूर्ण शिकता येईल. पहिल्या दिवशी तर मी तुम्हाला सगळं टेप विषयी आणि blouse विषयी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यात जर तुम्हाला डाऊट वाटत असतील तर तुम्ही दुसऱ्या दिवशी मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि दुसरा जो दिवस असेल प्रत्येक दिवशी मी एक एकच साईज घेणार आहे जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल आणि सविस्तरपणे तुम्हाला म्हणजे समजता पण येईल. आणि मी आज समजा एक साईज घेतली, त्यानंतर तुम्हाला दोन दिवस वेळ देणार आहे, तुमचे डाऊट पण क्लिअर करणार आहे. आणि डाऊट क्लिअर करायला तुम्हाला मला सुद्धा वेळ द्यावा लागेल, कारण भरपूर कमेंट अशा येणार आहेत. बाकीचे व्हॉट्सअपला सांगा, बाकीचे ज्यांना व्हॉट्सअपवरती जॉईंट आहेत त्यांनी व्हॉट्सअपला सांगितलं तरी चालेल किंवा युट्यूबवरती कमेंट टाकल्या तरी चालेल. पण प्रत्येकाचे डाऊट मी या ऑनलाईन क्लासमध्ये पूर्ण करणार आहे, म्हणजे समजून सांगणार आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.